आज आपण जो व्हिडिओ बघणार आहे याच्यामध्ये भाकरीबद्दलचे तुमचे सगळ्या प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. ज्वारी कशी निवडायची, पाणी गरम वापरायचं की थंड, भाकरी चिरते, चिरा पडतात किंवा भाकरीचे तुकडे पडतात, अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरे आज मी इथे सांगणार आहे. त्याच्यामुळं व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. एकदम टम्म फुगलेली, एकदम मऊ लुसलुशीत पातळ अशी भाकरी कशी बनवायची आणि ते सुद्धा एका प्रयत्नामध्ये एकदम परफेक्ट अशी भाकरी कशी करायची हे आज मी इथे सांगणार आहे. त्याच्यामुळं व्हिडिओ आज तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. मी इथे 4 भाकरी होतील इतकं पीठ परातीमध्ये चाळून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता पहिली टीप म्हणजे हे पीठ मळण्यासाठी पाणी थंड वापरायचं की गरम. जर आपण ज्वारीचं पीठ फ्रेश दळून आणलेलं असेल किंवा 10 ते 15 दिवसाच्या आतलं हे पीठ असेल तर पाणी थंड घालून हे पीठ मळू शकतो. आपल्याला अंदाज असतोच की आपली भाकरी चिरते किंवा त्याला चिरा पडतात. जर असं असेल तर अर्धी वाटी पाणी गरम करून घ्यायचं आणि ते अर्ध वाटी पाणी या पिठामध्ये घालायचं, मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर थंड पाण्याने पीठ मळून त्याची भाकरी बनवली तरीसुद्धा चालेल. पण बऱ्याचदा काय होतं की भाकरी करताना त्याला चिरा पडतात किंवा ते चिरतात, तर त्याची कारणं बघूयात सुरुवातीला आपण. आत्ताच सांगितल्याप्रमाणे ज्वारी जर जास्त दिवस दळून ठेवली असेल तर तरीसुद्धा त्याचा चिकटपणा कमी होतो आणि भाकरी चिरते. आता मोठ्या गिरणीवरती दळलेली ज्वारी 10 ते 15 दिवस टिकते आणि 10 ते 15 दिवसानंतर जर पिठाचा चिकटपणा कमी झाला असं वाटत असेल तर तुम्ही थोडंसं गरम पाणी घालून नंतर थंड पाणी घालून हे पीठ मळू शकता. आपली जी छोटी गिरणी असते, घरगुती गिरणी, त्याच्यावरती दळलेलं पीठ एक आठवडा थंड पाण्यामध्ये मळून त्याची भाकरी बनवू शकता. त्याच्यानंतर थोडंसं गरम पाण्याचा वापर करून ही भाकरी बनवावी लागते. मोठ्या गिरणीच्या मानाने छोटी गिरणी थोडी जास्तच गरम होते आणि त्याच्यामुळं ज्वारीचा चिकटपणा कमी होतो आणि भाकरी बनवताना चिरू शकते. आता इथं कणकेचा गोळा तयार झालेला आहे. थोडंसं घटसरच मळलेला आहे मी. आता पाण्याचा हात लावून या पिठामधला आपल्याला हव्या इतका आकाराचा आपण गोळा घ्यायचा आहे आणि याला छान असं स्मॅश करून हे थोडंसं मळून घ्यायचं आहे परत एकदा. हे खूप इम्पॉर्टंट आहे. हाताच्या तळव्याचा वापर करायचा आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे छान पद्धतीनं मळून घ्यायचं आहे. खूप महत्त्वाची टीप आहे ही, याच्यामुळे भाकरी खूप छान होते, थोडासा चिकटपणा वाढतो आणि अजिबात भाकरी चिरत नाही. आता गोळा बनवून तयार आहे.
आता परातीमध्ये थोडंसं पीठ घालायचं आहे. पीठ थोडंसं पसरवून घ्यायचं आहे, त्याच्यावरती भाकरीसाठीचा गोळा ठेवायचा आहे आणि हातालासुद्धा पीठ लावून घ्यायचं आहे आणि भाकरी बनवून घ्यायची आहे. आता भाकरी चिरण्याचं दुसरं कारण म्हणजे ज्वारी खूप जुनी असेल किंवा त्याच्यामध्ये सोनकिडे झाले असतील तर अशा ज्वारीच्या पिठाचा सुद्धा चिकटपणा कमी झालेला असतो आणि त्याची भाकरीसुद्धा चिरू शकते. आता थोडंसं भाकरी मी उचलून पीठ सगळीकडे परत एकदा थोडंसं पसरवून घेतलेलं आहे आणि पूर्ण भाकरी बनवून घेतलेली आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकाल, एकदम मस्त परफेक्ट अशी ही भाकरी तयार झालेली आहे. भाकरी बनवायला घेत होते त्यावेळीच मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता वरची बाजू खालच्या साईडला आणि खालची बाजू वरती असं हे तव्यामध्ये घातलेलं आहे मी आणि वरून याला पाणी लावायचं आहे. अजून एक महत्त्वाची टीप इथं मी सांगते, जर तवा खोलगट असेल तर कॉटनचं एक छोटं कापड घ्यायचं आणि त्या कापडाच्या मदतीने तुम्ही भाकरीला पाणी लावू शकता, म्हणजे आपल्या हाताला चटका नाही बसणार. आता पाणी छान असं कोरडं झालेलं आहे. आता हे पलटी करून घेऊया. बघू शकता एकदम इझिली हे पलटी झालेलं आहे. आता ही भाकरी खालच्या साईडने एकदम छान अशी भाजूपर्यंत आपण दुसरी एक भाकरी बनवून घेऊयात. आपला पाण्याचा हात आहे, ओला हात आहे, या हातानेच अजून एक गोळा आपण बनवून घेणार आहोत. म्हणजे दुसरं पाणी लावायची आवश्यकता नाही, तितकं पाणी पुरेसं आहे. छान असा गोळा बनवायचा आणि परत एकदा छान अशी भाकरी बनवून घेऊयात आधीप्रमाणेच. भाकरीसाठी घेतलेला गोळा छान असा स्मॅश करून मळून घेणं खूप गरजेचं आहे, त्याच्यामुळे सुद्धा अजिबात भाकरी चिरत नाही. तुम्ही नक्की ट्राय करा ही टिपसुद्धा. आता गिरणीतून दळून आणतेवेळी लक्षात ठेवायचं आहे की ज्वारीचं पीठ हे गव्हाच्या पिठापेक्षा किंचित जाडसर असतं आणि ज्वारी ही ज्वारीच्या गिरणीवरतीच दळून आणायची आहे, गव्हाच्या किंवा डाळीच्या गिरणीवरती घालायचं नाही. असं जर केलं, डाळीच्या किंवा गव्हाच्या गिरणीवरती जर तुम्ही दळून आणलात तर भाकरी आपली पांढरी शुभ्र होत नाही, त्याला खूप डाग पडतात. आता बघू शकता तव्यातली भाकरी एकदम परफेक्ट अशी भाजलेली आहे. आता गॅसच्या फ्लेमवरती ही भाकरी तुम्हाला मी भाजून दाखवणार आहे. डायरेक्ट तव्यामध्ये सुद्धा ही भाकरी तुम्हाला मी फुलवून दाखवणार आहे. रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघू शकता. आता बघू शकता एकदम मस्त टम्म अशी ही भाकरी आपली फुगलेली आहे. खूप मस्त अप्रतिम मऊ लुसलुशीत अशी ही भाकरी बनवून तयार होते. बघू शकता वाफसुद्धा गेलेली आहे या भाकरीची आणि एकसारखी छान अशी भाकरी आपली भाजलेली आहे. दुसरी बनवलेली भाकरीसुद्धा मी याच्यामध्ये घातलेली आहे. आता यालासुद्धा पाणी लावायचं आहे. आता इथं अजून एक टीप मी तुम्हाला सांगते, आपण ज्यावेळी पाणी लावतो त्यावेळी फक्त भाकरीलाच पाणी लावायचं आहे. तव्याला जर पाणी लावलं तर तवासुद्धा खराब होतो, त्याला डाग पडतात. त्याच्यामुळं भाकरीच्या बाहेर पाणी लागणार नाही याची काळजी घ्यायची, म्हणजे तवा स्वच्छ राहतो, जास्त काळपट होत नाही. आता दुसरी भाकरीसुद्धा आपली तयार झालेली आहे, बघू शकता मस्त असं सगळीकडून भाजलेली आहे. आता ही सुद्धा तुम्हाला भाकरी फुलवून दाखवते. बघू शकता एकदम मस्त टम्म अशी ही सुद्धा भाकरी फुललेली आहे. तुम्हाला या सगळ्या टिप कशा वाटल्या, त्याचा फायदा झाला का हे मला नक्की कळवा. आता ही जी बनवलेली तिसरी भाकरी आहे तर ही मी तव्यामध्ये फुलवून दाखवणार आहे. बघू शकता ही भाकरी भाजून झालेली आहे. आता याच्यामध्येच मी फुलण्यासाठी टाकलेली आहे भाकरी. आता एक कॉटनचं कापड किंवा रुमाल घ्यायचा आहे आणि या पद्धतीने थोडंसं प्रेस करायचं आहे आणि बघू शकता भाकरी एकदम मस्त टम्म अशी फुगलेली आहे. इथून वाफ गेलेली आहे, त्याच्यामुळं भाकरी जास्त फुगलेली दिसत नाही. तुम्हाला दाखवते किती छान भाकरी तयार झालेली आहे, ती एकदम मस्त व्यवस्थित भाजलेली आहे. आता ही भाकरी आपण काढून घेऊयात. बघू शकता ही तव्यामध्ये भाजलेली भाकरी आहे आणि खाली आधी बनवलेल्या गॅसवरती फ्लेमवरती बनवलेल्या आहेत. बघू शकता एकदम मस्त पांढऱ्या शुभ्र मऊ लुसलुशीत अशा भाकरी तयार झालेल्या आहेत. गरम पाण्याचा बिलकुलही वापर केलेला नाही. तुम्हाला या सगळ्या टिप कशा वाटल्या हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आता तव्यामध्ये जी भाकरी बनवली होती ती तुम्हाला ओपन करून दाखवते. बघू शकता एकदम मस्त कडेपर्यंत टम्म अशी ही भाकरी फुललेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअरसुद्धा करा आणि कमेंटसुद्धा करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशीच एक मस्त रेसिपी घेऊन. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा. बाय.